बीड जिल्ह्यात 500 मुलावर
हा, बाईट चालू आहे.
बीड जिल्ह्यात 500 लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यांनी अगोदर परमिशन दिले, सह्या दिल्या, निवेदन घेतलं आणि पुन्हा म्हणे तुम्ही रस्ता रोको करू नको, तुम्हाला आम्ही तुमच्यावर केस करतो म्हणून आम्हाला त्यांनी बाजूला काढलं आणि त्यांनी दबावाचं तंत्र वापरून आम्हाला गुन्हे दाखल केले त्यांनी आमच्यावर.
आपलं चॅनल होईल होईल आता पाटला चॅनल. खोला आता, आता खोला मी पाहुणे.
फेसबुक ना जरांगे ना
manoj jarange patil मराठा योद्धा हा
ऑफिशियल ना. चल लवकर वर.
गाडीत बसा ना आपल्या, ठीक आहे.
गाडी आहे का? गाडी आहे का? हा बस आहे. आता सध्या चला, तुम्ही गाडीत बसा.
1800 लोक आहे त्याला. हा.
दादा आत बसा.
माझं झालं
आपली गाडीतली एसी चालू केली.
माझं झालं.
हम्म? काय झालं?
जसं आहे तसं चला.
आणि फेसबुक Live का बंद होतं?
कधी?
रेंज नव्हती.
तिथं सभा चालू होती.
चौऱ्यात.
तुम्ही नाही बोल हळू बोल.
मोबाईल सोडा मग, मोबाईल सोडा, मोबाईल सोडा.
बोल ना जरा.
आता काय बोलायचं, कोर्टातून सुटून तू 2-4 दिवसात.
गॅलेक्सी म्हणले का? म्हणतात ना.
गॅलेक्सी नाही येते.
त्या देतील तुम्हाला.
हॉस्पिटलला नको.
माईकच आहे डॉक्टर साहेब, माईकच आहे. मग माईक
तुम्हाला कोणत्या भाषेत?
लोकांचं ना काय खूप पाटलं काय का
काय म्हणतात पाटील?
रिकामा उतरले आणि निघले पाहिजे पाहिजे. आता तसे कसे तरी गाडीत बसले, त्याच्या मनाच्या विरुद्ध कशाला करावं?
काय म्हणते?
Galaxy hospital.
कोण म्हणते? नाही हो, गेलं हॉस्पिटल नाही जात.
त्याच्या मनानं होत्या.
नाही नाही, ते जात नाही ते ना.
अण्णा तुम्ही मधात बसा.
ते लोक
अण्णा मधात बसा. अण्णा मधात बसा.
हा.
अण्णाला बसू द्या, अण्णाला बसू द्या.
बाळूभाऊच आहे का? तू आहे का बाळूभाऊ? बाळूभाऊ बंद कर, बंद कर Live. बाळू नेट उडून गेलं. नेट उडून आपलं हे काम खोला म्हणून.
आपलं हे चालू आहे ना.
हा, तो कोणता नेट?
कुठं निघणार आहेत आता हे?
जिओ नाही ना एवढं पाहिजे ना तो. बरं.
पाटलाच्या मागे चला, पाटील
उडू नको फक्त.
येऊ द्या कुठं पाटील जिकडे चालले तिकडे चला.
सोशल मीडिया ग्रुप आहे ना आता.
मागे चला, पाटलाच्या मागे चला. पाटील जिकडे जाते तिकडे चला.
तुमच्या तिकडे ग्रुपला.
थांबू नका कोणी. 96045
045
8 11 8 पाटील जिकडे चालते तिकडे चला.
ए उम्या,
बालासाहेब इंगळे. थांबू नका कोणी, जे पाटलाच्या मागे चला, थांबू नका कोणी, थांबू नका,
गाड्या घ्या, गाड्या घ्या, गाड्या घ्या आपण आपल्या. नाही नाही, गाड्या घेऊ ना, गाड्या घेऊ.
म्हणजे गाड्या घेऊन चला.
ए उमेश, ये वर वर वर.
नाही नाही काही नाही, चला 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 उमेश भाई, ते उतरण बाबा पुन्हा, मग उतरून द्यायचं का? काही नाही, तुम्ही फक्त त्यांच्या मागे चला. घ्या घ्या, जिथून चुकून बोलित होते तिकून बोला, चला.
सर्व मराठा बांधवांना जे पाटलांच्या पेजवर Live बघत आहे त्यांना सूचित करतो आणि विनंती करतो की सर्व जिल्ह्यातील तालुक्यातील इंटरनेट सेवा ठप्प करण्याचा सरकारचा नवा डाव आखण्यात येणार आहे.
थांबू नका, गाड्या घेऊन चला, थांबू नका कोणी, थांबू नका, आपल्या आपल्या गाड्या घेऊन मागे चला,
त्यासाठी जास्तीत जास्त पाटील निघाले मुंबईकडे सागर बंगल्यावर याच्या ज्या पोस्ट आहे त्या जास्तीत जास्त ग्रुपवर लवकरात लवकर व्हायरल करा आणि पाटलांचं ज्या पेजला Live चालू आहे त्या लाईव्हचं सगळीकडे शेअर करा, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला उपलब्ध होईल.
थांबू नका कोणी.
पाटलांची जे आता मुंबईकडे जाण्याची पोस्टरबाजी आहे ती सर्व मराठ्यांनी, सर्व सोशल मीडिया प्रेमींनी सर्व ग्रुपवर टाका, जेणेकरून पाटील मुंबईकडे निघाले सर्व मॅसेज अख्खा महाराष्ट्रभर पसरेल. कारण की इंटरनेट सेवा बंद पडू शकते. आताच जालना तालुक्यात मला उतरून बाळू उतरून आपण पुढे जाऊ तिकडे थोडं.
बरोबर, कोण आता निर्णय झाला सांगतो ना तुला.
2च मिनिटं पुढे चला फक्त बाळू भाई, चला 2 मिनिटं उतर, 2 मिनिटं पुढे जाऊन Live करू एकदा. चला बरं बाळू भाऊ.
एक मिनिट. हा चालू. एक मिनिट चालू दे. मागं बोला.
तू म्हणतो ना काटा आहे ह्यो. मराठ्याला आता भी म्हणतो, फक्त याला सांगतो, ह्या मराठ्यांना आता फसवा, 10% आरक्षण देत नाही. आराम करे येऊ याला सांग, याला एक पोलिसा गोळ्या घाला, नाही तर मग औषध द्या, याचा बळी घ्या, म्हणजे याला बददा.
इथे आपल्या पाण्याची
तुम्हाला सांगतो, माझ्या जात्या नाही एक होऊन देणार मी तुझं, तो नाही एक होऊन देणार. मराठा माझी विनंती आहे, मी एकदा फोटो देऊ नका बरं का. तुमच्या लेकराला देतो मी आरक्षण, मी निष्ठा नाही आटळून जाणार तुमच्यावरच. तुम्हाला मायबाप मानलेलं आहे, तुमच्याशी नाही का तरी करणार बरं का मी मराठ्यांना. यो कसाच आरक्षण देत नाही ना ओबीसी आरक्षणातून. मी बघतो माया मागा मराठी येऊ नका, मी एकटाच जाणार आहे. मी शांत राग, माझी गाडीला काढू, मी पाय पडतो मराठ्यांना, तुमची माझी गाडी सोडा, तुम्ही गाडी घ्या, गाडी घ्या पुढं.
गाडी चालू आहे दमा दमाने पुढं थोडं तुम्ही फक्त
येऊ कसा लोक झोपवू नका, तुम्ही गाडी या, मी याला दाखवितो.
दमानी दमानी बोला ना, गाडी चालू आहे दमा दमा.
तो म्हणतो तो काटा आहे आपल्या सरकार जर आणायचं असलं तर मराठीचा आपल्या मधला काटा, ते आरामखोर पोरग फुटू शकत नाही. याची समाजावर लय निष्ठा आहे, लय जीव लावतो समाजाला, याला त्याचं काम करून टाका.
गॅलेक्सी म्हणले का? म्हणतात ना गॅलेक्सी नाही
त्या देते तुम्हाला माईकच आहे डॉक्टर साहेब, माईकच आहे.
हॉस्पिटलला नको म्हणले.
मग माईक
लोकांचं ना काय ऐकू, पाटलाच ऐका.
काय म्हणतात पाटील?
पाटील जे म्हणते ते करा.
अरे रिकामा उतरले निघले पाहिजे पाहिजे. आता तसे कसे तरी गाडीत बसले, त्याच्या मनाच्या विरुद्ध कशाला करावं?
काय म्हणते?
Galaxy hospital
कोण म्हणते? नाही हो, गेलं हॉस्पिटल नाही जात.
त्याच्या मनानं होत्या.
नाही नाही, ते जात नाहीत ते ना.
अण्णा तुम्ही मधात बसा.
ते लोक केले सोबत.
अण्णा मधात बसा तुम्ही. अण्णा मधात बसा.
हा
अण्णाला बसू द्या, अण्णाला बसू द्या.
बाळूभाऊच आहे का? तू आहे का बाळूभाऊ? बाळूभाऊ बंद कर, बंद कर Live. बाळूभाऊ नेट उडून जाईल ना तुमचं, नेट उडून आपलं हे काम खोला म्हणून.
आपलं हे चालू आहे ना.
हा तो कोणता नेटवर्क
हे कुठं निघणार आहेत आता हे इथून?
जिओ नाही ना एवढं पाहिजे ना तो. बरं लागलं तर आपल्याला लागलं नाही, उडू नको फक्त.
पाटलाच्या मागे चला, पाटील जिकडे
जे कामाचे मेसेज टाकून ते सोशल मीडिया ग्रुप आहे ना याचा बदनापूरचा, त्याच्यावर व्हिडिओ ते टाकून तुमच्या तिकडे ग्रुपला सगळ्या.
येऊ द्या कुठं, पाटील जिकडे चालले तिकडे चला. मागे चला, पाटलाच्या मागे चला, पाटील जिकडे जाते तिकडे चला, थांबू नका कोणी. 96045
045
8 11 8. पाटील जिकडे चालते तिकडे चला.
ए उम्या,
बालासाहेब इंगळे, थांबू नका कोणी, जे पाटलाच्या मागे चला, थांबू नका कोणी, थांबू नका,
गाड्या घ्या, गाड्या घ्या, गाड्या घ्या आपण आपल्या. नाही नाही, गाड्या घ्या ना, गाड्या घ्या.
म्हणजे गाड्या घेऊन चला.
ए उमेश, ये वर ये, वर वर चालेल.
नाही नाही काही नाही, चला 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 उमेश भाई, ते उतरण बाबा पुन्हा, मग उतरून द्यायचं का? काही नाही, तुम्ही फक्त त्यांच्या मागे चला. घ्या घ्या, जिथून चुकून बोलित होते तिकून बोला, चला.
सर्व मराठा बांधवांना जे पाटलांच्या पेजवर Live बघत आहे त्यांना सूचित करतो आणि विनंती करतो की सर्व जिल्ह्यातील तालुक्यातील इंटरनेट सेवा ठप्प करण्याचा सरकारचा नवा डाव आखण्यात येणार आहे.
थांबू नका, गाड्या घेऊन चला, थांबू नका कोणी, थांबू नका, आपल्या आपल्या गाड्या घेऊन मागे चला,
त्यासाठी जास्तीत जास्त पाटील निघाले मुंबईकडे सागर बंगल्यावर याच्या ज्या पोस्ट आहे त्या जास्तीत जास्त ग्रुपवर लवकरात लवकर व्हायरल करा आणि पाटलांचं ज्या पेजला Live चालू आहे ते लाईव्हचं सगळीकडे शेअर करा, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला उपलब्ध होईल.
थांबू नका कोणी.
पाटलांची जे आता मुंबईकडे जाण्याची पोस्टरबाजी आहे ती सर्व मराठ्यांनी सर्व सोशल मीडिया प्रेमींनी सर्व ग्रुपवर टाका, जेणेकरून पाटील मुंबईकडे निघाले सर्व मॅसेज अख्खा महाराष्ट्रभर पसरेल, कारण की इंटरनेट सेवा बंद पडू शकते. आताच जालना तालुक्यात मला उतरू बाळू उतरा, आपण पुढे जाऊ तिकडे थोडं.
गाडी घेऊन जा माग. बरोबर कोण आता निर्णय झाला सांगतो.
तिथे
पाणी नाही ना.
2च मिनिटं पुढे चला फक्त बाळू भाई, चला 2 मिनिटं उतर, 2 मिनिटं पुढे जाऊन Live करू एकदा. चला बरं बाळू. एक मिनिट, हा चालू. एक मिनिट चालू मागं बोला.
तुम्ही काय सांगितलं? तू म्हणतो ना काटा आहे ह्यो. मराठ्याला आता भी म्हणतो, फक्त याला सांगतो, ह्या मराठ्यांना आता फसवा, 10% आरक्षण देत नाही आराम करे येऊ याला सांग, नाही तर पोलिसा गोळ्या घाला, नाही तर मग औषध द्या, याचा बळी घ्या, याला बदनाम
इथे आपल्या पाण्याची
तुम्हाला सांगतो. माझ्या जातीत नाही एक होऊन देणार मी, नाही एक होऊन देणार. मराठा माझी विनंती आहे, एकदा फक्त देऊ नका बरं का. तुमच्या लेकराला देतो मी आरक्षण, मी निष्ठा नाही आटळून जाणार तुमच्यावरच. तुम्हाला मायबाप मानलेलं आहे, तुमच्याशी नाही का तरी करणार बरं का मी मराठ्यांना. यो कसाच आरक्षण देत नाही ना ओबीसी आरक्षणातून. मी बघतो माया मागा मराठी येऊ नका, मी एकटाच जाणार आहे. मी शांत राग, माझी गाडीला काढू, मी पाय पडतो मराठ्यांना, तुमची माझी गाडी सोडा, तुम्ही गाडी घ्या, गाडी घ्या पुढं.
गाडी चालू आहे दमादमाने पुढं थोडं तुम्ही फक्त
येऊ कसा लोक झोपू नका, तुम्ही गाडी या, मी याला दाखवितो.
दमनी बोला ना, गाडी चालू आहे दमादम.
तो म्हणतो तो काटा आहे आपल्या सरकार जर आणायचं असलं तर मराठीचा आपल्या मधला काटा, ते आराम पोर पोरग फुटू शकत नाही.
हा निघलोत ना. हो निघलोत निघलो.
याची समाजावर लय निष्ठा आहे, लय जीव लावतोय समाजाला, याला त्याचं काम करून टाका, बदनाम करतो, एन्काउंटर करणार आहे माझं. आलो, तुम्ही गाडी घ्या बरं का, तुम्हाला सांगतो त्याच्याकडे, नाही तर मग मी काही करील, माझी गाडी अडवू नका मराठ्यांनी.
गाडी गाडीच्या चला चला घ्या, चला पुढे चला.
इकडून या मागून.
10% दिले हरामखोर पोरग, हे पोरग उपशित त्यामुळे हे लय हरामखोर पोरग आहे. हे आपलं सरकार समजू शकत याचा काटाच काढावा लागला. देवेंद्र फडणवीस आराम करतो, माझा काटा काढला. गणित गाडी आडू नका मराठ्यांचे माणसं, माझी माझी गाडी लोकांचा आडवतोय, त्याचा बघतोय, लोकांचं आरक्षण देत नाही ना. माझा बळीपाजी घे म्हणा, चाल चला तू मीडियावाले सुद्धा बाजूला जाऊ द्या. माझी गाडी, गाडी घे, मराठ्यांनी गाडी अडू नका. चला गाडी घ्या,
चला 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 चला
चला चला चला चला.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
घे बाजूला.
ॲम्ब्युलन्स बाजूला घ्या. हा, ॲम्ब्युलन्स बाजूला घ्या.
खाली मुंडकावरी पाय, खाली मुंडकावरी पाय. छगन भुजबळ छक्का.
काय करत? एक मिनिट.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.